नमस्कार, मी alka Joshi. सर्व मतदारांना विनंती आहे की आपण आपल्याला मिळालेला संविधानाने दिलेला हा मतदानाचा अधिकार आपण बजावायचा आहे. प्रत्येकाने न विसरता मतदान करायचं आहे. आणि याच मतदान जनजागृतीविषयी मी एक या ठिकाणी पोवाडा सादर करत आहे. अरे ऐक जरा मतदारा, अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने नको कुणाचा दबाव, नको प्रलोभने नको कुणाचा दबाव, नको कशाचीही सक्ती, नको करू भाव, नको घेऊ मताचे पैसे, नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंधेपण, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.